ना ना काय म्हणले हो डॉक्टर?
हा. काय नाही हे बघ आता गोळ्या दिल्या तितक्या मोठ्या आणि म्हणला ते दोन टाइम तीन टाइम खा म्हणला आणि आता ए- एक टाइम खा म्हणला आणि संध्याकाळी एक टाइम खा आणि उद्या त्याला सकाळी कवा बिया दाढ काढतो.
हम्म. लगेच?
हो.
तुम्हाला रोज बोंबलत आहे का नाही दवाखान्यात जा दवाखान्यात जा दवाखान्यात काय गडी जाय तयार नाही ती आपलीच तर कठीण आपलीच तराठी हाय तीच हाय.
दवाखान्यात जात नाही आणि रात्रभर मायो मायो करते तर दुसऱ्याला झोप येऊ देत नाही.
आणि रात साऱ्या टीव्ही चालू दुसऱ्याचा बी डोळा लागून आहे.
नाही आई नाही ग झोपले होते ग आणि पुन्हा त्याला ऐक का त्यांची दाढ दुखाई म्हणून कवा उठले तर झोपले सुद्धा नाही तर झोपले होते नव्हते झोपले मी बघितलंय ना मी झो-
काय होणार लय दलिदर माणसं सळायलेत गमाय
रात्रभर ती
झोपले होते लगेच.
त्याला काय मग पुन्हा सकाळी कवर बी झोपा येत आहे ना.
माय दाढ दुखड्यावर माणूस झोपत नसते ग आई.
मग काय करत असताय उड्या मारत असताय का टीव्हीच्या मोरी?
नाही दुखा नाही दाढ दुखत असती या
रात्रभर बाहेर काय करते ते की विचार बरं.
बाहेर.
आता तुम्हाला माहिती आहे का माझं दुखत आहे का नाही का काय करतोय ते? हा इतकी कशी ढंगाडी आहेस का दुखल्याशिवाय माणूस दुखत आहे म्हणतोय का हा सांगायला लागली मला काय आणि बिल किती झालं आणि काय हे आणि कसं विचार
विचारायचे असताय की दिलं तोड दिले की देवा ना एवढं मोठं बोलाय.
अगं उद्याच्याला ती दाढ तपासणार काढा येते का नाही मग तिथून ते काहीतरी मग पुन्हा ते दाढ हे काढल्यावर मग बिल सांगत असतात का आधीच मला म्हणेल का एवढं झालंय बिल होणार आहे तेवढं मला बिल होणार आहे म्हणजे मी कसं दवाखान्यात तिथं जाऊ नाही त्याच्या बिल सांगून पुन्हाची पुन्हा काय का व्हायना हा.
जाऊ कसं नाही जावाच लागतंय.
नाना तिथं तपासाय गेल्यावर डॉक्टर सांगते तर
बिल झालं म्हणजे काय काढायची नग का?
हा.
आपण फक्त विचारायचं.
हो बाबा विचारायचंय तू सिहानी नाथ विचारायला लागली तुम्हाला आता ते उद्या आणि आजी सिहानी
नाही आम्ही कोणी शहाणे नाहोत माय.
आपण सगळे येडे आहोत आय
दोन लेक दोन लेक आणि बाप तिसरा आहे एवढे तीन माणसं शहाणे आहेत आम्हाला नाही कळत.
नाही ना आजी आणि नाथ. ना ना तुम्ही आजी नात्या लय सिहाण्या घरात झाला हो आता होय म्हण.
आम्हाला काही कळत नाही.
तुमच्या बापानं सांगितलं होतं का ग आता दाढ काढायच्या आधीच बिल किती झालं ते विचारा.
आम्ही विचारता
नाना सांगते तर
असं कुठं आहे का का जगात?
आम्ही विचारता किती डॉक्टर साहेब खर्च येईल किती नाही केवढ्यात निघल काय होईल आम्ही हे विचारताव ना.
हा
सांगा बरं तुम्हाला माहिती आहे तर किती मध्ये दाढ काढते ते आता उद्या आता कसे जाणार तुम्ही?
आता हे पहिले तीनशे रुपये दोनशे रुपये दाडा काढल्या आता
हा आता?
हा.
आता घेऊन घेऊन एका पाचशे घेईल ना हजार जातील ह्याच्या पुढे तर नाही काय घेणार
हम्म.
बरं जा काढा जा.
हा?
काढा मग काढा.
ते ते हजार रुपये तुला द्यायचे म्हणलं की मुळावर आले असतील तेवढा इतका कुटाणा वाढीला असता हा अग पैसा पैसा म्हणून खिपतून मरशील नवऱ्याला सांभाळलंस तर तुझं जीवन चांगलं जगल.
आता मी तरी कुठले देणार आहे आता लेखच करणार आहे. मी काय
हे बघ इतक्या गोळ्या आता आणल्या तुम्ही हा तीन टायमाच्या गोळ्या हा पण म्हणले नाही एका धरा शंभर दोनशे रुपये जा दवाखान्यात रात्रभर झोप नाही दुखायला लागलंय हा आणि हिला हिचं काय दुखायला लागलं की कसं हे
हम्म. हा. हम्म.
मला तर कोणीच बघत नाही आम्हाला तर कोणीच थांबून विचारित नाही मायावर कोणीच हागत नाही ट्रॅक्टर बसून ते तुम्ही काय सांगता?
करावं हा हम्म. तुझे हागून टरटरा बसतो ना हागात आहो आम्ही हा मग कोण दवाखान्यात हे नेत
म्हणूनच म्हणलं मला तर कोणीच विचारित नाही.
म- मग पैसे मग मॅच दिलेत की आता बी.
हा.
दवाखान्याला आता मी मॅच दिले असतील ना.
तुला तर दे बरं मामी.
पन्नास टिकड्या काय येते का पन्नास टिकड्याचे? पन्नास टिकड्याचे दोनच गोळ्या आहेत.
तुला तर दे.
पन्नास रुपये दिले तेच मला.
मग आता मा- मी कामाला बी जात नाही ना.
ते काय मला चहा पाण्याला लागत नाही का काही मला? हं?
म्हणूनच म्हणलं मी कामाला बी जात नाही ना. द्यायला बचक बचक भर तुम्हाला काढून.
हजार दोन तीन हजार रुपये जवळ आहेत. एखादी म्हणली नाही धरा पाचशे रुपये न जाबर खटखटात दवाखान्यात आणि दवाखाना करून या.
काय गोराचे सगळं मुलीला
फाशीला दिले होते असं नरडीला. आगले खिपतून मरशील. मला नाही तो काय पैसा तुकडा दिल्यावर दवाखान्याला.
मरू द्या. मरू द्या.
हा नात देते सात माग.
मेले तर बरोबर आहे.
चोंब टोंबी.
नातायला देताव की खर्चायला बिस्किट आणायला.
आग मग नात आहे तर म्हणूनच आहे की मी. हा?
हम्म. वा.
ना
आई नातू नातू आज नाही उद्याच मला बघणार आहे तर काय? ही नात कवा ना कवा आज नाही उद्या जाणारच आहे की लग्न होऊन. आहे का नाही का नाही? हा? हा काय मुद्दा काठी धरून?
ती बघा ती बघा
हा?
ती माकडा तोंडाचं मी लय माकडावाने तोंडाचा
माझा वाघ आहे की ते? ही वाघ आहे आता जुनियर सांगा वाघ झाला आहे.
हो.
ते आता कवाची का आमच्या अंगावर हागून मुतून घाण करते आणि बच्चे आहे जरा.
वाघ आहे तर लाता देतात कंबरड बघूनच दणदणाच.
हा, त्या दिवशी घेतला तर जे मुतला का नाही ते माझ्या तोंडातच. अरे म्हणलं.
मग झाला फिटला की पांग.
फिटला फिटला फिटला. ती मग आयला खरं अर्थ आया.
शेवटच्या नातरुंडाचा.
तोंडात म- काय काय अर्थ? हा?
तुम्हाला
अर्थ आहे त्याचा.
मला येत नाही की सांगितलं असता.
द्या नातू द्या लेखक. तोंडात मुतायला म्हणत नाहीत का?
हा.
हा? आपलं म्हातारं नव्हतं का म्हणत आमचं?
हो.
हा? काय तिच्या मायला एवढं बोलून हाऊस फिरून घेते. काढ बरं आता पाचशे रुपये जाऊन आता येतो काढून.
मी नाही माय घेत कोणाला बोलत हो का मी कोणाला आगाव बी बोलत नाही.
आपण पाचशे रुपये दे आत्ता दाड काढून येतो. पैसा असल्यावर जवळ.
आता ते देतात का दाड काढून
हा? हा मग?
आता म्हणले का बरं तू
त्या गोळ्या कोणी
अरे आत्ता सुद्धा पाय
सांगा
खायच्या तुमच्या बापानं का मायनं?
पैसा असल्यावर खाल्लं का गोळ्या? हे काय? दिसणार का डोळ्याला?
आता दे बरं तू पैसे
हे हे
हा.
मी आता बिड्या घेऊन येतो.
हे हे आहेत का? एक एक टाइम खाल्ल्यात का नाही गोळ्या हे?
आता कुठं तरी घालून चुटकून येतो पाच मिनिटात.
हा कुठं जायचंय मला?
आता दे पैसे मी आता बिड्या घेऊन येतो.
हा.
दे पैसे मी बिड्याच घेऊन येतो.
आता चला मला जायचंय रानात. ते काय ककड्याचं रोप येतो लावून. हम्म.
हम्म, जा रानात आता तेवढंच राहिले.
मला आता भाकर खायची गोळ्या खाल्ल्या डॉक्टर म्हणला भाकर हे खा जरा आराम करा.
काय नाही अलीकडल्या कडीकड अलीकडल्या कडीकड एक खुरपान या येडं वाकडं आणि असं ओलीसं टोकरान त्यात अं, हरभऱ्याचं बी टाका.
काय कर हां. हो हो.
ज हो.
हरभऱ्याचं
लय भारी येत या.
आता उठायचं नाही.
लय ओल हाय भारी आता चांगली.
जानू तुझं का नाही हे मुंडकं इथं घेऊन घेऊन माझा हातच गेला.
अगं मोठं तरी काय हातावर ठेवतेच माय.
आज खाली होते की
हे हातच गेला माझा. काय मला असंच हाताशी काहीच करायला नाही मला हाताने. काय मला वाटतंय
खाली होते की
जानू आता सगळा ताव मुदाम तुया आलेले बघ.
तिथं काय शिरावर शिर गेली का काय त्यानं एक जा जाऊन गेले.
बाबा.
मग
पूर्ण ही.
दुखायला
काय तर.
त्या मुलीला
लागलं हे सगळं. ती झोपतच नाही इथं मुंडकं ठेवल्याशिवाय. हा?
भाजी घेते पुन्हा
ह्यालाच म्हणतात लाड ना लाड गेला निबर दोडक्याचा खळा केला.
तिनं काय बारक्यापणापासून जे इथं मुंडकं आहे ते तिनं मला आजच करून टाकलं. शेवट आजच केलं तिनं मला.
बरं झालं केलं ती चांगलं झालं जा. मला लय सराफ देता मी बी देत असते.
हा.
भई आई भाजी करायची होती
हा. नाही करायची. मला लय म्हणताव की खिपचून मरशील सडून मरशील.
का केली
मी घेतलं तर
सगळेच मरणार आहे तर कोण वाचायचं कोण करडीच्या बियाला राहायचंय माग.
I I ते नाना हे दे नाना ढाळ दे
हा?
नानाची दाढ दुखायली नानाला ढाळे नाही जमत.
नानाची दाढ दुखायची नानाला वाळ्या भाकरी जमत्यात.
हो तिथं आहे.
शिळ्या भाकरीचं टोपलं घेऊन बसलेलं मोरे आता. हा.
सगळं माझ्यावरच असतं या जणू काय माझ्याजवळ पैसे दिल्यावानी आहे ना खजिन्याची खजिने.
पैसे द्या फक्त नानाला नाना बरोबर गाणे वाजविते सगळे.
सगळे वाजवी काय झालं ना वाजवायला?
बस की गप.
उगाचच माणसाच्या महाग हाया झोपसणं
मा ह्या निसायल्यात का खायल्यात काय तोंड ह्यांना चालू ठेवले तर काय ना
चालूच ठेवलेत बघा मामी.
खा का नको ग
चालू नाही ठेवले चालूच ठेवलेत.
चालूच चालू म्हणायचंच नाही.
चालू नाही चालू चालूच.
हा. तुमच्या ध्यानात आलं पाहिजे.
तसं लय वेळा माणूस
पूजा
फाय जी फाय जी ए फाय जी.
जायचं सोनं जाते
अहो नाना शेंगदाण्याची चटणी संपली बा बेसन केलंय सकाळी मी शिळ्या भाकरीला कढई बर.
शेंगदाणे चटणी दे दे
बघ की
घरातच आहे बेसन.
मधीच असेल तिकडं खा.
ए, डाळा दे दे तेवढे.
तिथं नाही.
बघ मम्मी हिवाला रे
राहू दे लागते आता ह्यातल्यावरच काम भरवायचं टपल्यावर.
प्रेमी हा.
रेश्मा तुम्हाला आता मी काजा बटणं करायला शिकले ते.
मला खाची असा नाही नाही
हो हो शिकवा शिकवा.
शिकायचेत का नाही तर का झोपायचंय?
हो नाही नाही शिकते की.
ए मम्मी ही होईल का
निघल की टारा टारा गुरून शिकल.
मम्मी हो पावडर का
हा. साधी शिकल का ती.
अगं शिकल्यावर काय बी शिकतय माणूस.
हा. हो.
शिकवणार पाहिजे खंबीर.
अव त्या छकुली आकृती होत्या.
बघा गाड्याला असेल ए, आई झाड दे की आपले दे की.
किती दिवस त्यांना म्हणलं होतं पण काही एकदा बी नाही त्या शिकले त्या.
आई
मी शिकते की.
अगं तुमची विचार जर होत नाही काय कोणचं करायची तर काय तुम्हाला करा तरी काय म्हणावं आणि काय
आई
अगं शिकते की.
नाही.
शिकू दे.
आई आई
शिकते.
शिक.
आई आई काय माझ्या आईला बोलती का तसलं आई
कालवाच लावलाच मला.
हा.
नाना म्हणजे तुम्हाला आली
नाना म्हणा डाळ दुखाले ढाळे खाऊ नका.
हो.
द्या का बाहेर
हडबडा खाणं चांगलं नाही.
तुम्ही काय म्हणला दोघं?
द्या
मामी तुम्हाला आम्ही सोलून देता डहाळ्या. परत इथले चार पाच उचलले तर नुसते अर्धाले तरतर ह्याने दोघांनी चालू केलंय. हं?
आणि ही नकुशीने तर मला हात सुद्धा घाल दिला. काय ग?
नीट करते की
राहू दे.
आवला आता ते दंड घालायला ते कोणाचे कोणाचे आले तर.
आता लय काम हाय. आता साधं काम नाही.
दोन चार
दोन तीन दिवस माझ्या मारली ना गावाला जाऊन.
आता त्याच्यामुळं संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत का होईना जागून करावंच लागणार आहे.
बघ की आणि इकडं बाई
संक्रांत आली या.
माझा ब्लाऊज शिवायचं सोडून गेला. गावाला गेला.
तुमचं ब्लाऊज शिवायचं नव्हतं.
राहू द्यायचं नको का मग इथं?
हम्म?
तर संक्रांतीला झंपर बी होतेत का नाही शिवणं काय माहिती?
तुम्हाला
बघ की.
साड्या फिड्या बी हायता का नाही तर?
फाडून ठेवलंय टर त्याला.
तुम्हाला संक्रांतीला ब्लाऊज घालाय दिलं म्हणजे बस ना. हा?
हो.
एवढी माझ्या आजीनी मला लाडानी साडी घेतली म्हणल्या म्हणल्या.
अय आई
हाव.
मग काय साडी दररोजच घालून बसणार आहोत का?
तुला ऐकू येलं नाही तुला
हा?
म्हणल्या म्हणल्या घेतली तरी.
ऐकू येलं नाही त्या नाना म्हणतात की
काय?
मी खय
धाड दे म्हणून मी लय
हो,
मी तिथं तुम्हाला साडी काढून दाखवली म्हणून तुम्ही घेतली या.
म्हणतात की तिकडे
हं, तुम्ही दाखवली पण माझ्या आजीने घेऊन दिले ना शब्दा गणित.
हा मग आता मग मला पण ब्लाऊज शिवायला टाइम लागेल ना. आताच कसं?
मम्मी बायचे तर ब्लाऊज नाहीच ना शिवून दिले बाया तुझ्या नावाने टटटट आरडत बघ हा
हम्म. बरोबर सांगते मी सगळं.
बरोबर गाणे वाजवती मामी आमची खोटं बोल.
मम्मी नाही शिवून दिले काय करायचं शिवूनच नाही द्यायचं
हा.
हं, बघा लेकाच ऐका.
बरं बरं बरं.
मग कसे बाया धरून हाणतात मग तिला
हो. कसं
दुसरं कोण घ्यायचं असतंय
धुणं हात्यात धरून.
कसं जुनं हानत्यात धरून मग पुन्हा बघायचंच काम नाही.
मला तर मामी घ्यायची जुन्या हप्त्याला आणि हप्त्यात मग मला काय तर घ्यायचे आणि जमीन शेंडा कापते
हं, जिमीचं शेंडा.
तुझ्या घे की कापून.
जिमुदा शेंडा कापते
तुमच्या दोघाचे आले तर जिबीला जिबीचे शेंडे काटून कापून घ्यायला.
तुमच्या कापून घ्यायचे लायकीचे आहे का?
उठ बरं तिला का बघ जरा
लय चरा चरा करायला लागला.
आपल्या
काय म्हणली हो नकुशे जानू?
हाबड्या.
का म्हणून?
उद्या हाफ डे आहे
काय माहिती मग.
हाफ डे आहे ना उद्या?
कुणाचा हाफ डे हाय कुणाचा नाही. का उद्या शनिवार असेल ती अर्धा हाफ डे असेल.
आपल्या जाणून दिदीच आहे हाफ डे
ती म्हणत असेल हाफ डे हाफ डे. काही बी हाय माय.
आणि गजा म्हणते जानू दिदीचा जानू दिदीचा आवडी.
हाफ डे
काय बोलते?
उद्या बी शाळा जायचंय का नाही काय माहिती आहे.
काय माहिती आता?
जायचं आहे की राहू द्यायची स्टोरी बी राहू दे.
इकडे कैची.
सकाळी कुमाराला उठवलं होतं मी शाळा जायचंय बरं का बाबा लवकर उठ.
कुमार शाळेत का गेला नव्हता आज?
शाळेत जाऊन कोणाचं भलं झालंय म्हणाव. म्हशी मारीत हिंडायचं मासे पकडायचे नदीला की मोठा माणूस होतोय आमदार खासदार.
हो.
शाळा शिकून कोणी झालंय का मोठं?
तुझ्या मा
होय गजा?
ते रुमाल धुतलास का अगोदर सांग
नाही नाही.
हं?
रुमाल धुतलास का दुसऱ्याला सांगा कुमारला सांगा
धुतला की. शिकून कोणाचं भलं झालंय?
कुणाचंच नाही झालं भलं.
कुणाचंच नाही माय झालं ह्या
ते काय खायला
हम्म.
जगात.
शिकणारे माणसं ते काय तिकडे पाणी मारायचं.
तुला सांगितलं का तुलाच करायचं काय उगाच आम्ही जे काम सांगितलं ते नाही करायचं मग तुला काम सांगितल्यावर तू करायचं.
बापू मामा लय पुन्हा हाणतील तुम्हाला धरून. मला काय म्हणाले तुम्हाला?